कोणाचा चमन करायचा? चमन करायचा आहे. Hi, good morning. Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बालाचा जायवल करायचा आहे, तर त्यासाठी नवस आहे दोन कोंबड्यांचा. तर आम्ही आता कार्ल्याला आलो आहे. तर चला मग आता डोंगरावर चढूया. पप्पा आणि भाऊ आता दोन कोंबड्यांचा मान देतात. नवस आहे दोन कोंबड्यांचा म्हणून. बघा, पाणी पाजतात आधी. मस्त वाटला, दर्शन झाला. देवा हाय मग तसं रे माझा कुंकू सुद्धा ते माझ्या पोरीना सुखी ठेव देवा माझ्या. बाला आता झोपलेला आहे आणि त्याचा आता जायवल करणार आहे. तर बघा आता
रेबिन मांदाची कधी
केसांना पाणी लावलाय, गार झोपलाय बाला.
खतन वाटला. वैशो ती झाली बघ, ते पाठवत नाही.
हे फोटो फोटो काढा.
मी व्हिडिओ करते, फोटो नाही करत.
एक फोटो करा.
थांबा थांबा.
तुझी पण लाव. तिकडे लावा ती. हा.
हलू हलू नका देऊ.
झोपलाय म्हणून, नाहीतर रडला असता भरपूर. हे उठला उठला, आता रडल, उठलेला आहे.
आता केली सुरुवात चढायची.
बसला बसला करा, बसला करा.
बाय माझी आली तू वैशो इकडे ये बरं. आम्ही तिथे धरून ठेव. टोपी ठेव, टोपी ठेव किशान, डोका धरून ठेव.
हसतोय.
बालाला माझे बघ कसं समजतं. पाय
बघा बाला कसं पाय पकडून आहे.
ए पाणी घ्यायला कोण गेलाय? आर्या गेली. धरून ठेवा.
सई
मला माहित दर्शन लय भारी झाला.
हे बाला,
मला बाय कर. पकड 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 पकड.
हे गुगडी.
गोडी बाय कर. तू अशी फिरकून गोल कर.
हे तू काय बघत?
रडतय रडतय.
झोपा माझा पिल्लू.
झोप झोप झोप.
सकाळीच त्याला बच्चा केस काय दे बघ तुझा. आता केस काय दाखवत?
आला तर नाही जपाच्या.
कोण माझ्या बादशाला? आई डोळे बिडे रडते पोऱ्या माझा.
इकडे इकडे.
ए, तुला काय लावू?
धर. मी जाते ना.
दीदीला पिवळी आहे. तोंड नको लावू.
बच्चूचा झाला चमन, केला जायवल बच्चूचा आणि रडतय. तर आम्ही आता दर्शन घेऊन खाली चाललोय. बघा तर कसं डोंगरावरून शॉर्टकटने खाली जातो. चल साई, सई चल सई. सई बघा कशी उतरते, बसून उठून बसून उठून. आलो आम्ही खाली आता.
संध्याचे जीवावर मी आहे वा.
हा.
पप्पा जेवत आहे.
कार्यक्रम असला तर जातो.
आता तुम्ही सगळी जेवून घ्या, सगळी वराली जेवायची, सगळी जेवली.
सगळी जेवली?
सगळी जेवली, तुम्हीच राहिली.
हे सगळ्यांचा जेवण झालाय, आता आम्हीच जेवायचे आहोत.
वरची गँग राहिली जेवायची.
आणि आता जेवू आम्ही.
हाय, तर आम्ही गेलेलो वरती, तर आलो ना आता खालती, तर आम्ही जेवतो.
हो, जेवलात का? नाही जेवलात? मग या, आपण आता दोघा जेवू.
सगळी जेवली, कोण तुमो थांबला नाही.
टाइमच तेवढा झाला तर काय थांबतील? काकाने दर्शन घेतलाय, आता सगळे आले आमच्या.
हॅलो, माझे नातासला केस काढायला मी केरळ आलोय. सगळ्यांचा धन्यवाद. आता एक सगळ्यांना धन्यवाद. एक एक बोला.
जय एकविराई माते की जय.
बोल काहीतरी. बोल तू, बोल आपण. अरे इकडं इकडं फोन चालू. बोल तू. बोल. काहीतरी बोल.
एकविरा माते की
बोल संध्या.
एकविराई माते
इकडे ये, इकडे ये. तू पोपट बोलत नाही, पोपट बोलत नाही.
एकविरा
बोल.
जेवायला जेवायला मटण आहे, चिकन आणि दोन कोंबड्या. बघा या.
मला
मस्त झाले, एक नंबर.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.